नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी कोलंबी आणि पापलेट फ्राय रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोलंबी आपल्याला फ्राय करायची आहे, त्यासाठी मी स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. त्यातला वरून मी कापून घेतले आणि त्यातला आतला काळा जो धागा असतो तो काढून घेऊन स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मी 2 पापलेट आहेत ती पण फ्राय करणार आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे कोलंबी आणि पापलेटला. थोडासा कोकम रस लावायचा आहे. तुमच्याजवळ जर कोकम रस नसेल तर तुम्ही लिंबाचा रस लावला तरी चालेल. मीठ आणि कोकम रस कोलंबी आणि पापलेटला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लावून झाल्यावर 10 ते 15 मिनटं त्याला ठेवायचं आहे. मीठ आणि कोकम रस लावून कोलंबी आणि पापलेटला 10 मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेत आहे, लाल तिखट मसाला 1 चमचा, घरगुती मसाला अर्धा चमचा घ्यायचा आहे, हळद पाव चमचा. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले सर्व आलं लसूण पेस्टमध्ये मिक्स करून झाल्यावर आता आपण लावून घेऊ. पहिलं मी पापलेटला लावून घेत आहे. मसाले व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. हे बघा, दोन्ही पापलेटना मी मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपण हा उरलेला मसाला आहे तो कोलंबीला व्यवस्थित लावून घेऊयात. आता कोलंबी आणि पापलेट आपल्याला फ्राय करायचे आहेत. त्यासाठी वरच्या कोटिंगसाठी मी 1.5 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि जराशी हळद टाकलेली आहे आणि साधारण 2 चमचाभर मी रवा टाकून घेत आहे. लाल तिखट जरासं टाकायचं आहे, एकदम जरासंच मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घेऊ. कोटिंगचं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यावरती आता कोलंबीला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे असं दाबून. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मच्छीला कोटिंग करून घेत आहे कोलंबीला.
कोलंबी तळण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेलं, त्याच्यामध्ये मी 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण कोलंबी फ्राय करायला सोडू. हे बघा, अशा प्रकारे एक एक करून जेवढी राहील तुमच्या पॅनमध्ये तेवढी फ्राय करायला सोडायची आहे. याच्यावरती आता 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. कोलंबी फ्राय होईपर्यंत तोपर्यंत आपण आता हे पापलेटला व्यवस्थित कोटिंग करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं दाबून याला कोटिंग करून घ्यायचं आहे. इकडे 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ. हे बघा, आणि परतून घ्यायचे आहेत त्याला कोलंबीला. एका साईडने परतून झाल्यावरती दुसऱ्या साईडने पण 3 ते 4 मिनटं फ्राय करून घ्यायचे. हे बघा, दुसऱ्या साईडने पण मस्त अशी कोलंबी फ्राय करून झालेली आहे कुरकुरीत. झाकण ठेवताना थोडंसं हलकंसं उघडं ठेवायचं, मग त्याला पाणी सुटत नाहीत आणि मस्त अशी कुरकुरीत कोलंबी फ्राय बनवून तयार आहे. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊ, तेल व्यवस्थित गाळून. हे बघा, कोलंबी तळून झालेली आहेत. ती काढून घेतल्यावरती 2 चमचे मी छोटे तेल टाकून घेतलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे. आता जी पापलेट आहे 2, ती पण तळून घेत आहे मी. 2 ते 3 कोलंबी राहिलेली ती आता पापलेट बरोबर मी तळून घेत आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी स्लो गॅसवरती झाकण ठेवायचे आणि फ्राय करून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि त्याला परतून घेऊ दुसऱ्या साईडने. कोलंबी आणि पापलेट एका साईडने परतून घेतल्यावरती पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, हलकंसं उघडं ठेवायचं आहे, मग त्याला पाणी सुटत नाही आणि पुन्हा 3 ते 4 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि पापलेट आणि कोलंबी पुन्हा एकदा परतून घेऊ दुसऱ्या साईडने. हे बघा, मस्त अशी फ्राय करून तयार आहे पापलेट आणि कोलंबी. हे बघा, मस्त अशी कोलंबी आणि पापलेट फ्राय बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.